लागू झाल्यामुळे आता राजकीय घडामोडींना वेग आला आहे आणि त्यामुळेच सारे राजकीय पक्ष कामाला लागलेले आहेत. विदर्भात यापेक्षा वेगळं चित्र नाही आहे. विदर्भात सुद्धा राजकीय पक्ष आणि प्रमुख नेते हे कामाला लागलेले आहेत. ज्यांना मैदानात प्रत्यक्ष उतरायचं आहे असे लोक सुद्धा आता उमेदवारी मिळवण्यासाठी मोर्चेबांधणी करू लागलेले आहेत. विदर्भाचा विचार केला तर 2009च्या निवडणुकीत विदर्भातील एकूण 62 जागांपैकी 23 जागा काँग्रेसकडे होत्या, 19 जागा भाजपकडे, 8 शिवसेनेकडे, 4 राष्ट्रवादीकडे, तर 2 जागा भारिप बहुजन महासंघ आणि 6 जागांवर अपक्ष निवडून आले होते. काँग्रेस सर्वात मोठा पक्ष होता. मित्रपक्ष राष्ट्रवादीला केवळ 4 जागा मिळाल्या होत्या, पण त्यानंतरही परिस्थिती सुधारण्यासाठी पक्षाकडून फार काही प्रयत्न झाले नसल्यानं हा पक्ष दुबळाच असल्याचं चित्र इथं पाहायला मिळत आहे. उलट भाजपानं जोरदार बांधणी केल्याचं चित्र विदर्भामध्ये पाहायला मिळतं. नागपूर क्षेत्रात खुद्द केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी, तर गोंदिया भंडारामध्ये नाना पटोले आणि गडचिरोली चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार, अशोक नेते यांनी पक्षाला बळकटी मिळवून दिल्याचं चित्र आहे. वर्ध्यामध्ये ज्येष्ठ नेते दत्ता मेघे भाजपमध्ये गेल्यानं काँग्रेसला मोठा फटका बसला आहे. यवतमाळ, वाशिम आणि अमरावतीमध्येही काँग्रेसला प्रभावशाली बांधणी करता आली नाही. विदर्भातील सारेच मंत्री चमकदार कामगिरी करण्यास सपशेल अपयशी ठरल्याचं एकूणच राजकीय चित्र आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील संजय देवतडे, नागपूरचे नितीन राऊत, राजेंद्र मुळक, अनिल देशमुख, यवतमाळचे शिवाजीराव मोघे यांनी पक्ष वाढवण्याच्या दृष्टीनं फार काही केल्याचं पाहायला मिळत नाही. मंत्री झाल्यावर स्वगृही राहून लोकांची आणि कार्यकर्त्यांची कामं करण्याकडे साफ दुर्लक्ष झाल्यानं जनमानसातील या मंत्र्यांची प्रतिमा आता मलिन झाल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांमध्येही एक प्रकारची मरगळ आल्याचं दिसत आहे. शिवाय पक्षानं कुठलाच कार्यक्रम सुद्धा राबवलेला नाही. राज्य शासनानं निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही चांगले निर्णय घेतले, पण ते लोकांपर्यंत पोहोचू शकले नाही. यामुळे या निर्णयांचा फायदा मिळण्याचीही आघाडीला शक्यता दिसत नाही. या सर्व उदासीनतेचा फायदा भाजपा उचलण्याच्या तयारीत आहे. भाजपमध्ये मोदींच्या नावाची संजीवनी कार्यरत असल्यानं पक्षात उत्साहाचं वातावरण आहे. शिवाय कार्यकर्त्यांमध्येही बळ संचारलं आहे. जरी तुलनेनं शिवसेना विदर्भात दुबळी असली तरी भाजपच्या मदतीनं त्यांचाही वारू चौखूर उधळू शकतो. विदर्भातील लोकसभेच्या सर्व 10च्या 10 जागी भाजप सेनेचे खासदार निवडून आल्यानं वातावरण युतीमय झालेलं आहे. त्याच भारावलेपणाचा फायदा यावेळी सुद्धा युतीला मिळू शकतो असं एकंदर चित्र विदर्भात पाहायला मिळत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस, माजी अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार, मंत्री अनिल देशमुख, राजेंद्र मुळक, नितीन राऊत, शिवाजीराव मोघे, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे, मंत्री संजय देवतडे, रावसाहेब शेखावत, धर्मराव बाबा आत्राम, विजय वडेट्टीवार यासारख्या कितीतरी प्रमुख नेत्यांच्या कामगिरीकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. मागील 15 वर्षांपासून राज्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांची आघाडी कार्यरत आहे, सत्तारूढ आहे आणि या 15 वर्षामध्ये त्याच त्याच उमेदवारांना उमेदवारी देण्यात आली असल्यामुळे लोकांमध्ये एक त्यांच्या प्रती नाराजीची भावना दिसून येत आहे. या परिस्थितीमध्ये जर सत्तारूढ आघाडीनं आपले उमेदवार बदलून नव्या दमाच्या कार्यकर्त्यांना संधी दिली तरच विदर्भामध्ये आघाडीच्या बाजूनं काहीतरी आशादायक चित्र दिसू शकेल अशी स्थिती आहे. कॅमेरामॅन अनिल ठाकरे सह संजय तुमराम, साम टीव्ही, चंद्रपूर.